नमस्कार पालक, आज मी तुम्हाला वेदूचा ग्रामरचा पेपर शो करणार आहे. तर बघा, हे त्याचं टाईमटेबल आहे. सध्या मी थोडी बिझीच असणार आहे. आता 13 मार्चला त्याची एक्झाम संपणार आहे. त्याच्यानंतर मी खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. बरेच जण मला अशा कमेंट आलेले आहे का प्लीज ग्रामरचेही व्हिडिओ बनवा, आणि त्यासाठी म्हटलं हा जो ग्रामरचा पेपर आहे तो मी ह्या व्हिडिओमध्ये शो करणार आहे. आणि जसं का वेकेशन स्टार्ट होईल तसे मी ग्रामरचेही व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याचा आमच्या स्कूलमध्ये ग्रामर म्हणजे इंग्लिशचे दोन पार्ट असतात. एक नॉर्मल इंग्लिश आणि दुसरं असतं इंग्लिश 1 म्हणून असतो, तो ग्रामरचा पूर्ण सब्जेक्ट असतो, आणि इंग्लिश 2 असतो तो नॉर्मल इंग्लिशचा सब्जेक्ट असतो. तर ग्रामरचं बुक मी तुम्हाला शो करणार आहे. त्याच्यानंतर जो मी काही पेपर त्याच्यासाठी काढलेला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या पूर्ण अकॅडमिक इयरमध्ये ग्रामरमध्ये त्यांना स्कूलमध्ये हे 22 लेसन शिकवलेले आहे. तर आपण पटकन पाहूया काय काय आहे त्याच्यामध्ये. पहिला आहे लेसन the sentences, दुसरं सब्जेक्ट अँड प्रेडिकेट, थर्ड आहे नाऊन, नंतर नाऊन कॉमन अँड प्रोनाऊन, नंतर numbers, gender, adjectives, verb, use of is आणि आर कधी वापरायचं, have has कधी वापरायचं, वेंट गॉन कधी यूज करायचं, त्याच्यानंतर सॉ सीन कधी यूज करायचं, टेन्सेस, नॉर्मल टेन्सेस शिकवलेले, जास्त डीपमध्ये नाही आहेत. त्याच्यानंतर pronouns, adverbs, preposition, conjunction, interjection, a and the, negative sentences, interrogative sentences आणि लास्ट 22 लेसनमध्ये सगळ्या चॅप्टरचं, सगळ्या लेसनचं रिव्हिजन आहे. तर एवढे सारे चॅप्टर ह्या थर्ड स्टँडर्डमध्ये त्यांच्याकडून स्कूलमध्ये करून घेतलेले आहेत. तर ह्या एक्झामला त्याला प्रेपोजिशनपासून आहे, preposition, conjunction, interjection, a and the, negative sentence last एक्झामलाच होते. त्याच्यानंतर इंटरोगेटिव्ह सेंटेन्स, एवढे चॅप्टर आहेत कवर आणि पेपर असणार आहे 80 मार्क्सचा. तर चला मी तुम्हाला त्याचा पेपर जो आहे तो शो करते. 80 मार्क्सचा पेपर आहे. सो पहिला क्वेश्चन आहे त्याच्या पेपरमधला की कॉम्प्रिहेन्शन. कॉम्प्रिहेन्शन म्हणजेच काय, अनसीन पॅसेज येतो जो काही मुलांना त्यांच्या स्कूलमध्ये शिकवलेला नसतो, अनसीन असतो, कधी त्यांनी न वाचलेला, बऱ्यापैकी सोपा असतो, म्हणजे खूप हार्डही नसतो. तर त्याच्यावर त्यांना क्वेश्चन आन्सर असतात, ते त्यांना सॉल्व करायचे असतात. त्याच्यामध्ये फिल इन the blanks असतात आणि ट्रू फॉल्स वगैरे एखाद दुसरं आन्सर the फॉलोइंगही असतं. तर ते त्यांना 10 मार्क्ससाठी असतं. तर त्याचं मी काही पॅरेग्राफ लिहिलेला नाही आहे कारण की ते अनसीन येणार आहे. सेकंड क्वेश्चन आहे fill in the blanks with suitable preposition given in the bracket. म्हणजे ब्रॅकेटमध्ये वरती त्यांना प्रेपोजिशन दिले जातील आणि खाली 12 मार्क्सला आहे, म्हणजे 12 fill in the blanks असणार आहे आणि मग त्यातलं जे सुटेबल आहे ते त्यांना यूज करायचं आहे. आता प्रेपोजिशन म्हणजे काय की असा वर्ड की जो आपल्याला नाऊन आणि प्रोनाऊन ह्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन देतो, त्याला प्रपोजिशन म्हणतात. हे सगळे चॅप्टर, हे सगळे काही ग्रामरचे जे काही लेसन आहे ते मी डीपमध्ये नंतर तुमच्याबरोबर शेअरच करणार आहे. आत्ता जस्ट पेपर दाखवताना मी तुम्हाला एक दोन जणांचं सांगेल, सगळं सांगत बसली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आपला. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, Ramesh go and stand dash the doctor. तर काय असू शकतं? नियर येणार इथे. हे मुलाला समजलं पाहिजे आणि ते कसं समजणार आहे ते मी नक्कीच व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेल की कसं एक्सप्लेन करायचं. अजिबात मुलांना पाठ करायला लावू नका. खूप सारे सेंटेन्सेस असतात, मुलं किती पाठ करणार? पाठ करण्यापेक्षा त्यांना थोडा वेळ लागला तरी चालेल, पण प्रत्येक गोष्ट समजून उमजून सांगा. समजलेलं शेवटपर्यंत लक्षात राहतं आणि जर तुम्ही रट्टा मारलं तर ते काही कामाचं नाही, मूल एक्झाम झाली का विसरून जाणार आहे. त्यामुळे माझा जास्तीत जास्त भर ह्याच गोष्टीवर असतो की कोणताही टॉपिक असू दे, मी जेव्हा वेदूला एक्सप्लेन करते तर मी तो त्याला समजवण्याच्या हेतूनेच एक्सप्लेन करते. अजिबात पाठ करून घ्यायचा आणि मार्क्स आहेत म्हणून ते करायचं असं अजिबात करत नाही. जर कधी मला एखादी गोष्ट नाही जमली, तुम्हालाही प्रत्येक वेळेस आपल्याला सर्व काही येतं असं नाही. मी पण मराठी मीडियममधून माझं एज्युकेशन झालेलं आहे. नाही कळलं तर तुम्हाला गुगल आहे, तुम्ही ते यूज करा. जर तुम्हाला कुठे कधी डाऊट आला, कधी कधी असंही असतं की आपल्याला एक्सप्लेन करता येत नाही मुलांना, तर तुम्ही गुगलची हेल्प घेऊ शकता. पण मुलांना एक्सप्लेन करा, अजिबात मुलांना रट्टा मारायला लावू नको कोणत्याही सब्जेक्टचा. ओके, नेक्स्ट आहे शर्मिला लिव्ज डॅश कोलकाता. तर इथे काय येणार? तर Sharmila lives in Kolkata. Third आहे look dash the picture on the wall. म्हणजे एखादं पिक्चर आहे आणि मुलाला जे सेंटेन्स आहे त्याचा अर्थ पण लागला पाहिजे. अर्थ लागला तर त्यात काय प्रेपोजिशन यूज करायचं हे त्याला इझिली समजणार आहे. Look dash the picture on the wall म्हणजे इथे काय येणार? ॲट येणार. Look at the picture. Okay, असे हे सेंटेन्सेस आहेत. तर त्यांच्या स्कूलला बऱ्यापैकी जरा जास्तच अभ्यास असतो. थर्ड क्वेश्चन आहे जॉईन the 80 मार्क्सचा पेपर आहे. Join the following 20 marks, total 100 मार्क्सचा paper असतो ॲन्युअलचा. 80 मार्क्सचा त्यांना रिटन असतो आणि 20 मार्क्समध्ये 10 मार्क्सचे असाइनमेंट्स असतात आणि 10 मार्क्स त्यांचे विकली टेस्ट किंवा हाफ म्हणजे मंथमधून एखाद दुसरी तरी त्यांची 10-10 मार्क्सची प्रत्येक सब्जेक्टची टेस्ट असते, त्याचे 10 मार्क्स ते देतात. असे टोटल 100 मार्क्सचा पेपर असतो. Join the following pairs of sentence using and, but, or. ह्याच्यातलं तिघांपैकी काहीतरी एक यूज करून मुलांना इथे सेंटेन्स रिटर्न करायचे आहे. ओके, सेंटेन्स दिलेला असणार आणि ह्याच्यातलं काय सुटेबल आहे ते मुलाला ह्याचा अर्थ समजला पाहिजे. मग कोणत्या ठिकाणी काय वापरलं पाहिजे हे त्याला समजलं पाहिजे. पाठ करायला लावू नका, खूप लेंदी होतं. कधीही कोणताही अभ्यास पाठ करून करण्यापेक्षा समजून करावा.
Rekha works hard full stop, Aruna is die. Join करायचे आपल्याला, दोन सेंटेन्स आहे ते एकत्र करायचे आहेत. तर आपण कसं बोलणार इथे? Rekha works hard. रेखा काय करतीये? वर्क हार्ड करतीये. आणि अरुणा काय करतीये? अरुणा ही आयडल आहे. तर Rekha works hard but, Rekha works hard करतीये बट परंतु अरुणा ही काय आहे? आयडियल आहे. मुलाला जर अर्थ समजला तर त्याला चटकन समजणार आहे की नक्की अँड वापरायचा, बट वापरायचा का ऑर वापरायचा. Next sentence, the man died, the doctor arrived. मग इथे काय यूज करणार? इथे अँड, बट, ऑर पैकी काहीच येणार नाही आहे, तर इथे बिफोर येणार. The man died before the doctor arrived म्हणजे डॉक्टर यायच्या अगोदरच तो व्यक्ती डाय झालेला आहे. He is clever म्हणजे हे अँड, बट, ऑर हे कधी वापरायचं हे तुम्हाला मुलांना एक्सप्लेन करायचं आहे. हे याच्यावर डिटेल व्हिडिओ मी नक्कीच बनवणार आहे. He is clever, he is a lazy boy म्हणजे तो क्लेवर आहे पण तो लेझी पण आहे. He is clever, पुन्हा he is नाही यूज करायचं आहे आपल्याला. He is clever but lazy boy म्हणजे तो क्लेव्हर आहे पण तो कसा आहे? आळशी आहे. फोर्थ क्वेश्चन आहे इंटरजेक्शन. इंटरजेक्शनचे म्हणजेच काय की असे काही वर्ड की जे काहीतरी एक्सप्रेस करतात, त्यांना त्या कोणत्या सेंटेन्स बरोबर तो आपण एक्सप्रेशनवाला वर्ड यूज करायचा हे मुलांना मॅच करायचं आहे. मॅच the फॉलोईंगवाला क्वेश्चन आहे. एका बाजूला सगळे एक्सप्रेस करणारे वर्ड दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला सेंटेन्स दिलेला आहे, तर कोणता वर्ड कुठे वापरायचा हे मुलाला समजलं पाहिजे. तर इथे बघा एवढे सारे वर्ड आहे फाय. तर मुलांना ह्या प्रत्येक वर्डचा जर अर्थ माहीत असेल तर ते इझिली हा क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे. आणि जर तुम्ही पाठ करून घेतलं तर तेवढ्या पुरतंच लक्षात राहील, ती एक्झाम संपली का मूल विसरून जाणार आहे. त्यामुळे अजिबात मुलांकडून पाठ करून घेऊ नका, तर त्यांना ह्या गोष्टी समजून सांगा. आता प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला इथे मिनिंग सांगायचं आहे. फाय म्हणजे काय, हॅलो कधी यूज करायचं, ब्रॅवो कधी यूज करायचं, हार्ट कधी यूज करायचं, हुर्रे कधी यूज करायचं, अलास कधी यूज करायचं, हे जर एकदा सांगितलं आणि मुलाच्या ते लक्षात राहिलं तर त्याला ते शेवटपर्यंत लक्षात राहणार आहे. तर हा फोर्थ क्वेश्चन आहे. फिफ्थ क्वेश्चन आहे फिल इन the blanks आहेत, त्याच्यामध्ये सुटेबल आपल्याला यूज करायचं आहे आर्टिकल. आर्टिकल कोणते आहेत? ए अँड the, ह्याच्यापैकी एक आर्टिकल मुलाला इथे यूज करायचं आहे. 2-3 आपण सेंटेन्सेस पाहूया. Dash Gita is dash holy book of the Hindus. तर गीता हे काय आहे? एक स्पेशल गोष्ट आहे, आपलं पुराणातलं एक ग्रंथ आहे. सो तिथे मुलांना सांगायचं जी काही युनिक गोष्ट असेल, स्पेशल असेल तर आपल्याला दच यूज करायचं आहे. The Gita is a holy book of the Hindus. Next, I had dash egg for breakfast. तर हे ए अँड चे रूल पण मी डिटेलमध्ये घेणार आहे. इथे अँड येणार आहे, आता मी एक्सप्लेन करत नाही, पुढे करेलच. Gold is dash precious metal. Gold is a precious metal. आता अ कधी यूज करायचं, ए कधी यूज करायचं आणि अँड कधी यूज करायचं, याचे खूप सोपे रूल आहेत आणि डिटेलमध्ये आपण ते एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. क्वेश्चन 5 झाला. आता क्वेश्चन 6 पाहूया आपण काय. क्वेश्चन 6 मध्ये त्यांना सेंटेन्स बनवायचे आहे. Make sentence with the suitable preposition given below. असे प्रेपोजिशन इथे त्यांना दिलेले असणार आहेत एक्झाममध्ये आणि त्याच्यावरून एखादं सेंटेन्स त्यांना बनवायचं आहे, जेणेकरून मुलांना सेंटेन्स मेकिंगची सवय लागेल. क्वेश्चन 7 आहे, Convert the following into interrogative sentence. आता इंटरोगेटिव्ह सेंटेन्स हे मुलाला माहीत असलं तर हा क्वेश्चन मूल इझिली सॉल्व्ह करणार आहे. इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच जे अँसर, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच आपल्याला अँसर दिलेलं असतं आणि त्याचं रूपांतर आपल्याला क्वेश्चनमध्ये करायचं असतं. म्हणजेच आपण जेव्हा अँसर लिहिणार तर ते आपल्याला क्वेश्चन विचारायचं आहे थोडक्यात. आता इथे पहा, the child is crying हे अँसर आहे कोणत्या तरी क्वेश्चनचं, हे मुलाला सांगायचं. मग क्वेश्चन कसा बनवायचा तर एक्झॅक्ट त्याच्या अपोजिट. क्वेश्चन बनवताना नेहमी हेल्पिंग वर्ब सगळ्यात पुढे घ्यायचं असं. मग ह्याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब काय हे मुलाला समजलं पाहिजे. इज हे काय हेल्पिंग वर्ब आहे. Is the child crying आणि मग क्वेश्चन मार्क द्यायचा. याला इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणतात. The play is at 8 AM. आता ह्याच्यात काय आहे helping verb? Is. Is the play at 8 AM आणि मग क्वेश्चन मार्क द्यायचा. She is the last child. ती काय आहे? लास्ट चाइल्ड आहे. तर is she the last child? Is she the last child? The frock is new. Frock कसा आहे? न्यू आहे. तर क्वेश्चन कसा विचारणार? Is this frock new? हा फ्रॉक नवीन आहे का? आणि मग क्वेश्चन मार्क. ओके, याला इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणतात. याचाही डिटेल व्हिडिओ मी करणार आहे. आणि क्वेश्चन 8 आहे त्यांच्या पेपरमध्ये, do as directed, म्हणजे त्यांना काही क्वेश्चन दिलेले असणार आणि इन्स्ट्रक्शन दिले असणार. Do as directed म्हणजे काय, तुम्हाला जे सांगितलं आहे ते तुम्हाला इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत आणि तो क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. तर आता इथे आपण काही क्वेश्चन पाहूया. इथे त्यांनी काय दिलंय, Qutub Minar is in Delhi हा क्वेश्चन दिला आणि खाली इन्स्ट्रक्शन दिले.
Insert an article wherever needed, म्हणजे आर्टिकल इन्सर्ट करा जिथे गरज पडेल. तर इथे आपण कुठे आर्टिकल देणार? तर आपण मुलाला सांगितलेलं आहे, युनिक गोष्ट असेल, जसं सूर्य, चंद्र, आपण ह्या सगळ्यांसमोर the use करतो. काही स्पेशल गोष्ट असेल तर the use करतो. तर इथे कुतुब मिनार हे एक स्पेशल आहे, सो त्याच्या पुढे आपल्याला the use करायचं आहे. The Qutub Minar is in Delhi. पुढचं, सॉरी, पुढचं नेक्स्ट आहे Earth is a planet. Insert an article. आता मुलाला AEIOUचा रूल माहीत असेल तर अर्थच्या आधी तो नक्कीच ॲन अर्थ लिहिणार आहे. An earth is a planet. Next बघा क्वेश्चन काय आहे. We use an dash mark after an interjection. म्हणजे आपण इंटरजेक्शन नंतर कोणतं मार्क देतो? क्वेश्चन मार्क देतो का एक्सक्लामेशनचं साईन देतो? Choose and write the correct answer. इथे अँसर लिहायचं आहे. तर अँसर काय येणार? इंटरजेक्शन नंतर आपण नेहमी एक्सक्लामेशनचं साईन देतो. हे साईन एक्सक्लामेशनचं स्टँडिंग लाईन असते आणि खाली एक डॉट असतो, एक्सक्लामेटरी साईन म्हणतात त्याला, ते देतो. कारण की ते जो इंटरजेक्शन म्हणजे असा वर्ड जो काहीतरी एक्सप्रेस करतोय, आपले फिलिंग एक्सप्रेस करतो तो वर्ड. पुन्हा आपल्याला जर दुःख झाले असेल तर ते एक्सप्रेस करतो, आपला आनंद एक्सप्रेस करतो, म्हणून त्या वर्डला इंटरजेक्शन म्हणतात. We can travel by land and by water. Pick out the conjunction. आता ह्याच्यातलं कंजक्शन तुम्हाला पिक करायचं आहे मुलाला आणि ते इथे लिहायचं आहे कंजक्शन. आता ह्याच्यामध्ये मग मुलाला समजलं पाहिजे नक्की याच्यात कंजक्शन काय आहे. कंजक्शन म्हणजेच असा वर्ड की जो दोन सेंटेन्सला जोडतो. हे जर मुलाला तुम्ही समजून सांगितलं असेल तर तो नक्कीच इथे अँड सिलेक्ट करणार आहे. पण जर कंजक्शन हेच मुलाला माहीत नसेल आणि तुम्ही नुसतंच पाठ करायला लावले तर त्या मुलाला वेगळं ते सेंटेन्स आले तर तो 100% लिहील, पण जर वेगळं सेंटेन्स आलं तर त्याला समजणार नाही की इथे काय सिलेक्ट करायचं आपलं. म्हणून मी नेहमी सांगत असते, अभ्यास घेताना मुलांचा रट्टा मारून घेऊ नका, त्यांना समजून सांगा. भलेही थोडा अभ्यास कमी झाला तरी चालेल, पण तो समजून उमजूनच झाला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, do you want tea or coffee. इथे पण कंजक्शन. आता जर मुलाला माहीत असेल की दोन सेंटेन्स जोडणारा किंवा फक्त सेंटेन्सच नाही, दोन वर्ड किंवा दोन नाऊन किंवा दोन शब्द, सगळ्यात सोपी भाषा, दोन शब्द किंवा दोन वाक्य जेव्हा जोडली जातात ज्या शब्दाने, त्या शब्दाला कंजक्शन म्हणतात. मग इथे अँड होतं, कधी अँड असेल तर कधी बट असेल तर कधी ऑर असेल किंवा कधी अजून काहीतरी दुसरं असेल, तर ऑर इथे अँसर असणार आहे. असे do as डायरेक्टेडमध्ये क्वेश्चन असणार आहे त्यांना आणि इन्स्ट्रक्शन दिले असतात, ते फॉलो करून मुलांना क्वेश्चनचा आन्सर द्यायचा आहे. आणि लास्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन 9, तो आहे लेटर रायटिंगचा, तो आहे 8 मार्क्सला. त्यांना लीव्ह ॲप्लिकेशनचं लेटर लिहायचं आहे प्रिन्सिपलला. तर मग ते लेटर इथे मी त्याला लिहायला लावेल आणि पेपर इथे संपतो आहे.